बांगलादेशातील हिंदूंवर झालेल्या हल्ल्यांच्या निषेधार्थ आज साक्री शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. पोलीस निवासस्थानाच्या आवारात असलेल्या मारुती मंदिरात सकल हिंदू समाजाच्या वतीने महाआरती करत साक्री शहरातून जय श्रीरामाचा जयघोष करत मोर्चा काढण्यात आला. नायब तहसीलदार शिंपी यांना निवेदन देण्यात आले. बांगलादेशात हिंदूंवर होणारे हल्ले तातडीने थांबवण्यासाठी सरकारने प्रयत्न करावे या मागणीसह अन्य मागण्यांसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने साक्री शहरातून मोर्चा काढण्यात आला. सायंकाळी सात वाजेपर्यंत व्यापारी बांधवांनी आपापली दुकाने बंद ठेवावी असे आवाहन व्यापारी असोसिएशनच्या वतीने करण्यात आले. यावेळी व्यापारी बांधव, शेतकरी, शेतमजूर, तरुण बांधवसह सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाला होता. मोर्चात डीवायएसपी सह पोलीस निरीक्षकासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.
घरांवर, हिंदूंच्या मुलींवर, त्या ठिकाणी असलेल्या इस्कॉनचं मंदिर, हिंदूंच्या संतांवर त्या ठिकाणी बांगलादेशातील जे कोणी मुस्लिम धर्मीय आहे त्यांनी आ- आपल्या हिंदूंवर अनेक प्रकारचे त्या ठिकाणी अत्याचार करत आहे. ज्या ठिकाणी हिंदूंचे घरं आहे त्यांचे घरं तोडले जात आहे. माझ्या हिंदूच्या माय भगी भगिनीवर अत्याचार केला जातो आहे. म्हणून आज सबंध धुळे जिल्ह्यामध्ये आणि सबंध देशामध्ये आणि आज साक्री तालुक्यामध्ये आणि साक्री शहरामध्ये सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सर्व व्यापारी, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, गोरगरीब सर्व या ठिकाणी सगळ्यांनी मिळून सकल हिंदू समाजातर्फे साक्री शहर बंद आहे. आणि आज जरी आम्ही आता निवेदन देऊ तरी सुद्धा साक्री शहर आज पूर्णपणे संध्याकाळी सात वाजेपर्यंत पूर्णपणे कडकडीत बंद असेल. आमचे जे प्रतिनिधी आहेत समाजाचे सर्व सर्वांनी, व्यापाऱ्यांनी सगळ्यांना आम्ही विनंती केलेली आहे. आणि आज आम्ही तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देतो आहे की येणाऱ्या काळात बांगलादेशातील हिंदूंवरचा अत्याचार थांबवला नाही तर साक्री तालुका आणि आम्ही सगळे मिळून याच्यापेक्षा तीव्र निषेध करू, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बांगलादेशात हिंदूंवरती जो अत्याचार झालेला आहे, आपल्या हिंदूंच्या महिलांवरती, मंदिरांवरती जो आघात या समाजाने केलेला आहे, त्या बांगलादेशी समाजाचा साक्री व्यापारी असोसिएशन, साक्री पत्रकार संघ, सगळे राजकीय पक्ष तसेच पूर्ण हिंदू समाज, बीजेपी जैन प्रकोष्ठ यांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करीत आहोत.
या शांततेच्या निषेध मोर्चामध्ये काहींनी जो गालबोट लावलेला आहे, काल काही घटना घडलेल्या आहेत, त्याचाही आम्ही जाहीरपणे निषेध करीत आहोत. सगळ्या व्यापारी बंधूंना विनंती आहे, संध्याकाळी सात वाजेपर्यंत कम्प्लिटली आपले प्रतिष्ठान बंद राहतील. सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे आणि इथून जाताना जसं शैलेश भाऊंनी सांगितलं, शांततेने सगळ्यांनी जायचं आहे. कुठेही घोषणाबाजी करायची नाही, हुल्लडबाजी करायची नाहीये. जय श्रीराम.